मित्रांनो, सोपं नाही ट्रेकिंग करायचं. अगदी घामाने शरीर ओलं चिंब झालंय, कपडे ओले झालेत. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत भोराई किल्ल्यावरती. मित्रांनो, भोराई किल्ला, भोराई देवीचं मंदिर आहे वरती. त्या भोराई किल्ल्यालाच सुधागड किल्ला या नावाने संबोधलं जातं. वरती मंदिर असल्यामुळं बरेच लोक याला भोराईचा किल्ला म्हणतात. हा समोरचा रस्ता येतो पालीवरून आणि हा पुढे असाच मानगावकडे निघून जातो, समोर मानगावकडे जातो. आणि हा भाग, ही कमान दिसते, ही पाच्छापूरची आहे. इथून सहा किलोमीटर पाच्छापूर आहे.
जवळपास सहा किलोमीटरचा अंतर पार करून आम्ही एका गावामध्ये आलो आहे. त्या गावाचं नाव आहे दर्यागाव. दर्यागावच्या या शाळेच्या जवळ आम्ही आता गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही पुढे या दिशेने आता किल्ल्याकडे निघणार आहोत. रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे आणि इथून असा रस्ता जातो होता. इथे इथे तुम्हाला बांध दाखवलेला आहे, अंगणवाडी केंद्र दर्यागाव याच्या इथून साईडने अशा पद्धतीने रस्ता इथून जाण्यासाठी. इथून सुरुवात होते सुधागडच्या ट्रेकला भोराई किल्ल्याच्या दिशेने. जुनी घरं आहेत, काही नवीन घरं आहेत, जुनी कौलारू घरं आणि हे मध्येच भात शेत. भात शेताच्या जवळच वाडा, गुरांचा वाडा आणि फाटी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोडून आणलेली जंगलातली अशा पद्धतीने ठेवलेली आहेत. कारवीपासून बनवलेला वाडा हा. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे सगळी मंडळी बसलेली आहे तिथे निवांत लाकडावरती आणि वरच्या बाजूने आम्ही निघतोय आता. निसर्गाच्या सानिध्यात डोंगर उतारावरती ही घरं, उतरत्या छपराची कौलाची घरं. आज पाऊस कमी आहे. ज्या दिवशी पाऊस जास्त असतो त्यावेळेस इथून सगळं पाणी वाहत असतं. योगायोगाने आज पाऊस कमी असल्यामुळे आम्ही सुदैवी आहोत. येताना कदाचित पाऊस जास्त राहील, दुपारनंतर पाऊस जास्त होईल. हा बघा इथे श्वान कुत्रा कसा बसलेला निवांत. चला पुढे जाऊयात आता.
आता एक शिडी चढून मी वरती आलो आहे. आणखीन एक शिडी चढून आपल्या वरती जायचं आहे. वरती जात असताना इथला व्ह्यू खूप छान आहे. पाठीमागे शिडी आहे. मगाशीची शिडी छोटी होती, आत्ता शिडी जरा मोठी आहे. इथे डोंगर चढण्यासाठी खूप इथे सुळका मोठा आहे, म्हणून या शिड्या इथे अशा पद्धतीने तयार केलेल्या आहेत. आणि या शिड्यावरती चढायच्या अगोदर आसपासचा व्ह्यू पुन्हा तुम्हाला दाखवतो. पावसाळ्यामध्ये येण्याचं मुख्य कारण हे आहे, हिरवाईने नटलेला हा भाग आणि वाहत्या नद्या. हे बघा, ही नदी वाहत चाललेली आहे. डोंगर माथ्यावरून येणारं पाणी या नदीच्या मार्गे खळखळ वाहत पुढे नद्यांमार्फत समुद्राला जातं. आणि मगाशीचं दर्यागाव नावाचं जे गाव आहे ते इथून पण खूप सुंदर दिसतं. छोट्याशा डोंगराच्या टेकडीवरती हे वसलेलं गाव. आणि हा आसपासचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतो. अजय आणि मी जवळपास एक दीड तास झाला मी ट्रेक करतोय. चारी बाजूची व्ह्यू खूप छान आहेत आणि आत्तापासून शिड्या हालायला लागलेत लगेच. शिड्या हलताना थोडीशी भीती वाटते, असं वाटतं की शिड्या पडतात की काय. आणि अवतीभोवतीचा नजारा बघितला ना तर आणखीन जास्त भीती वाटते. हे बघा, सुंदर वातावरण आहे आज. पूर्वीचं जे पायवाट आहेत त्या कठीण होत्या, म्हणून या मोठ्या शिड्या इथे अशा पद्धतीने तयार केलेल्या आहेत. आणि इथून खोल दरी आहे इथे, त्यामुळे हल्ल्यानंतर भीती वाटते थोडीशी, असं वाटतं की पडतात की काय. ज्यावेळेस नवरात्रामध्ये जास्त इथे रेलचेल असते त्यावेळेस तर अगदी भरपूर हलतात शिड्या या. माणूस नवीन माणूस घाबरून जातो. आता मी सुद्धा थोडीशी भीती आहे मलाही. खूप सुंदर निसर्गाने सुसंपन्न असा हा भाग. हा नदीचा पाण्याचा आवाज येतोय अजय म्हणतोय. एवढी लांब नदी असताना सुद्धा या सुंदर आणि शांत वातावरणामध्ये नदीच्या पाण्याचा आवाज, भात शेती आणि अथांग पसरलेला हा भाग. प्रचंड घाम आलेला आहे. घामावाटे शरीरातून भरपूर पाणी निघून गेलेलं आहे.
पाऊस नाही आहे, कदाचित दुपारनंतर पाऊस चांगला चालू होईल, त्यामुळे आमची लवकरात लवकर वरती गडावर पोहोचण्याची मानसिकता राहील. चालत चालत आम्ही पायथ्याला आलो. इथे पायथ्याला आल्यानंतर अशा पद्धतीने इथं पायऱ्या आहेत. पुढचा सगळा भाग पावसाने आणि पाण्याने वाहून गेलेला आहे. सुंदर या पायऱ्या, आणि पुढे आपल्याला बुरुज लागतील. आजोबा काय चिंबोरे वगैरे पकडायला गेले होते वाटतं वरती. मित्रांनो, सोपं नाही ट्रेकिंग करायचं. अगदी घामाने शरीर ओलं चिंब झालंय, कपडे ओले झालेत. दोन अडीच तास झालं ट्रेक करतोय, परंतु सह्याद्रीचे हे सुंदर आणि अजब असे नजारे बघितले ना, आलेला थकवा कुठे पळून जातो सांगता येत नाही. आणि त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या उंच अशा डोंगर पठारावरून हे वाहतं पाणी. आज पाऊस कमी आहे, पाऊस चालू होत आहे, पावसाचा आवाज यायला लागलाय. पाऊस आल्यानंतर खूप सुंदर वातावरण होत आहे. ठीक आहे, पाऊस यायला लागलाय, पुढे जातोय. पावसाची रिपरिप चालू झाली आणि पुढे आम्ही आल्यानंतर पायऱ्यांनी या बुरुजाच्या पायथ्याला येऊन थांबलो आम्ही. छत्री ठेवली तिथे, घाम आलेला अजयला. आणि या पायऱ्या आणि हा बुरुज, सुंदर झाड, या झाडाच्या मध्ये अखंड एका कातळामध्ये खडकामध्ये कोरलेला हा बुरुज आहे आणि त्याच्या या पायवाटा आहेत. वरती जाण्यासाठी इथे लोखंडाची रेलिंग आहे, त्याला पकडून हळूहळू वरती जायचं आहे. आता पायऱ्या चढून वरती येतोय. पावसाळ्यामध्ये पायऱ्यांवरती चढत असताना काळजीपूर्वक चढा, कारण पाय घसरून पडण्याची दाट शक्यता असते. सततच्या पाण्याच्या प्रवाहामुळं पायऱ्या चिकट झालेल्या असतात. खूप सुंदर पाठीमागचा व्ह्यू बघा. बुरुजावरती चढून आल्यानंतर वरच्या बाजूला एक छोटीशी पायवाट आहे. त्या पायवाटेनंतर पुढे एक भुयार आहे.
हे भुयार आहे इथे आणि इथे खूप सुंदर असे फुलपाखरे आहेत बघा हे. वा, या झाडांना छोटंसं झाड आहे, झाडाच्या या छोटे छोटे फुलावरती हे फुलपाखरं आलेत. आणि इथून बघा हा व्ह्यू अजब. खालती खूप सुंदर हा परिसर आसपासचा. कुठे ऊन पडलंय तर कुठे पावसाची रेलचेल चालू आहे. आभाळ भरपूर आलेलं आहे. सरसगड किल्ल्याचा व्ह्यू आणि हा सुधागड. आपलं भुयार बघायचं आहे, भुयाराकडे जाऊयात. भुयारात जातोय मी आता. अंधार आहे इथे, थोडंसं जरा काळजीपूर्वक यावं लागतं. भुयारामधून येताना थोडीशी भीती वाटत होती, कारण या भुयारामध्ये पावसाळ्याच्या दिवसात सरपटणारे जीव वास्तव्य करत असतात. डर के आगे जीत है म्हणतात. भुयारातून येत असताना थोडी भीती वाटली, परंतु इथं आल्यानंतर एवढा सुंदर सुळका आहे हा. आणि भुयाराच्या बाहेर आला टेहळणी बुरुज आहे हा. भुयार हे टेहळणीसाठी असतात. गडावरती चढून आल्यानंतर आणखीन एक दुसरा बुरुज या बाजूला आहे. जास्त आतमध्ये जाता येत नाही तिकडे, परंतु लांबूनच तुम्हाला तो बुरुज दाखवतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडं ट्रेक करत असताना किंवा फिरत असताना सगळ्या घसरत्या जागा आहेत, निसरत्या जा निसटत्या जागा असल्यामुळे सगळा भाग चिकट झालेला असतो, म्हणून लांबूनच तुम्हाला तो बुरुज दाखवतो. हा बघा, आणि इथून जो व्ह्यू आहे ना तो पण खतरनाक दिसतो. हा इथून पूर्ण पसरलेला. पुढे या भागामध्ये पाण्याचे टाके आहेत, जे उन्हाळ्यामध्ये आलेल्या सर्व लोकांचं तहान भागवतात आणि पावसाळ्यामध्ये या पाण्याच्या टाक्याला पाणी असतंच. पाण्याचे टाके कसे आहेत बघा, हे बघा, खूप सुंदर पाण्याची टाकी आहे आणि अवतीभोवतीचा परिसर. ही सगळी चढाई करून आम्ही वरती आलो आहे. आता वरती आल्यानंतर शेवटचा भाग आम्ही पूर्ण केला आहे. वरती संपूर्ण भाग आता सपाट आहे. हजारो किलोमीटरचा विस्तीर्ण पसरलेला भाग आहे. आणि आता वरती एक मंदिर आहे, मंदिराचं दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहोत. तिथे धुकं कमी आहे, थोड्या वेळात धुके धुकं दाटणार आणि पावसाची संततधार चालू होईल. पुढे मंदिराकडे जातोय आम्ही. विस्तीर्ण पठारावरून चालत चालत आलो आहे आम्ही. वरती आल्यानंतर इथे आपल्याला कमळतळे आणि महादेव मंदिर सिद्धेश्वर या दिशेने जाणारा रस्ता आहे आणि पुढे खूप सुंदर मंदिर आहे. कदाचित यावर्षी उन्हाळ्यामध्ये मंदिराची डागडुजी केलेली आहे, कारण गेल्या वर्षी आम्ही आलो त्यावेळेस पूर्ण जीर्ण झालेलं होतं. मंदिराच्या पाठीमागे तळं आहे. इथे आम्ही आता काही वेळ आराम करणार आणि पुढे जाणार आहोत. तर इथे आम्ही आता चप्पल काढून आतमध्ये जातोय आणि मंदिर कसं तुम्हाला दाखवतो. हा, मगाशीच मी वरती आल्यानंतर सांगितलं होतं की या भागामध्ये प्रचंड धुकं असतं. आता काही क्षणापूर्वी आम्ही मंदिराचा जो भाग होता आतमध्ये जाऊन शूट केला होता. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर अगदी हा पूर्ण परिसर धुक्याने आता दाटलेला आहे आणि या धुक्याने दाटलेल्या परिसरामध्ये मंदिर किती छान दिसतं ते आपण बघूया आता.
मंदिर आणि मंदिराच्या पाठीमागे तलाव आहे. हा पूर्ण परिसर धुक्याने आता दाटलेला आहे. आणि समोरचं पठार सुद्धा हे बघा, अगदी समोर कुठे जावं आणि रस्ता कुठून शोधावा हे समजणार नाही आता. अजब खेळ आहे निसर्गाचा. आपल्याला धुक्यामधून वाट काढत काढत आम्ही पुढे चाललोय. पुढे जात असताना या धुक्यांच्या या दाटीमध्ये हरवलेला एक तलाव आम्हाला सापडलेला आहे. तो पहा आता. अजय आहे पाठीमागे आणि अजयच्या आणि माझ्या पाठीमागे हा तलाव आहे. सुंदर तलाव आहे. मध्येच छोटासा हा खडक आहे आणि प्रचंड धुका आहे, समोरचं काही दिसत नाही. पावसाळ्यात आल्यानंतर आपल्याला एवढ्या धुक्यामध्ये वाट सापडत नाही, चुकल्यासारखं वाटतं. त्यावेळेस इथे जमिनीवरती काही ग्रुपने आहे, ट्रेकर्स ग्रुप, त्यांनी अशा प्रकारच्या पिवळ्या खुणा केलेल्या आहेत. त्या खुणाच्या आधारे आपण पायवाट शोधत शोधत पुढे जायचं आहे. आत्ताच नाही पण थोडंसं गवत वाढल्यानंतर मात्र इथे खूप माणूस वाट चुकतो. परंतु आता एवढं प्रचंड प्रमाणात धुकं आहे ना की मी गेल्या वर्षी येऊनसुद्धा मला आता वाट सापडायला प्रॉब्लेम येत होता. त्यावेळेस मला अशा प्र पद्धतीने इथे खुणा दिसल्या आणि मग आम्ही त्या खुणा शोधत शोधत किंवा त्या खुणांवरून वाट शोधत शोधत पुढे निघालो. या धुक्यामधून आता मंदिराच्या जवळ आम्ही आलेलो आहेत. त्या घरांची रेलचेल चालू आहे आणि कदाचित आवाज येत आहे तिथे कसले तरी. वा, काय सुंदर नजारा आहे. दाटलेलं धुकं आणि त्याच्यामध्ये अरे हा माकड आहे तिथे, माकड आणि वांढरं उड्या मारतायत त्या मंदिराच्या, सॉरी इथे भोजनालय आहे आणि त्या भोजनालयाच्या भिंतीवरून माकडं उड्या मारतायत. बघूया पुढे आपण जाऊयात. इथून अशी पायवाट आहे आतमध्ये जाण्यासाठी. ज्यावेळेस नवरात्र उत्सव साजरा केला जातो त्यावेळेस या भागामध्ये जेवणाची सोय केली जाते. अगदी नऊ ते दहा दिवस इथे जेवणाचा कार्यक्रम असतो. दिवसभर लोकांची रेलचेल चालू असल्यामुळे एक ठराविक वेळेत जेवणाची इथे सोय केली जाते. हा जेवणाचा हॉल आहे, हा बंद आहे सध्या.
आणि त्याच्या कडेने हा रस्ता जातोय पुढे. या रस्त्याने आम्ही पुढे जातोय आता हळूहळू. पुढे गेल्यानंतर एक निसर्गाचं खूप सुंदर रूप बघायला मिळतं. हिरवाईने दाटलेला हा आता निसर्ग खूप सुंदर आहे. इथे दुरावस्था झालेली आहे, दरवाजे ओपन आहेत, त्यामुळे माकडांचा धुडगूस चालू आहे इथे. इथे कोणीही नाही आहे सध्या. अगदी सुनसान असा हा रस्ता आणि हे सुनसान ठिकाण. थोडंसं धुकं कमी झाल्यामुळे हे आता स्पष्ट दिसतंय. जवळपास तीन साडेतीन तास झालं चालतोय आणि अजय पण थकलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यात जसं जसं अंगावर धुकं येत आहे तसं तसं चढण्याला बळ मिळत आहे. आणखीन धुकं आलेलं आहे बघा आणि समोरचा परिसर नयनरम्य आहे. कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. धुक्यांच्या दाटीवाटीमध्ये मंदिर शेवटी आम्हाला सापडलं. अगदी इथे नीरव शांतता आहे, कोणीही नाही. आणि हे सुंदर मंदिर, मंदिराचा बाह्य भाग आहे. मंदिर आता बंद असेल. भोराई देवी मातेचं मंदिर आहे. अजब आहे हे बघा, भोराई माता किल्लेगड मंदिर. सध्या मंदिर बंद आहे, बाहेरून दर्शन घ्यावं लागेल. परंतु मंदिराच्या बाहेर असा मोठा स्तंभ आहे आणि धुक्याने हरवलेला हा संपूर्ण भाग. शेवटी आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तीन साडेतीन तासाच्या ट्रेकनंतर आम्ही शेवटी मंदिराच्या बाहेर येऊन पोहोचलो. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर या भागात खूप शांतता आहे, परंतु सगळा भाग धुक्याने दाटलेला आहे. आणि आणखीन काही दिवसांनी नवरात्रीमध्ये या भागामध्ये भरपूर प्रमाणात भक्तगण येतील.
खूप छान वाटलं आजचा ट्रेक करत. एक खूप सुंदर गोष्ट अजयने मला सांगितली. इथे काही शिळा आहेत, त्या शिळेवरती कोरीव काम केलेलं आहे. त्या कोरीव कामाचं काय महत्त्व आहे अजयने मला आत्ता सांगितलं, ते मी तुम्हाला आता सांग दाख सांगतो आणि दाखवतो. या शिळेवरती काही भाग कोरलेला आहे, तर त्याला वीरगळ असं म्हणतात. अजय सांगतो की इथे या दोघांचं युद्ध दाखवलेलं आहे, हातामध्ये भाला तलवार वगैरे काय असेल ते असेल. त्याच्यामध्ये ज्याला वीरगती प्राप्त होते ती वीरगती प्राप्त झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीने स्वर्गात घेऊन जातात आणि मग स्वर्गात त्याला घेऊन गेल्यानंतर त्याच्या स्मरणार्थ अशी शिळा बनवली जाते. वेगवेगळ्या शिळेवरती असे वेगवेगळे कोरलेले भाग आहेत. त्याने आत्ता सांगितलं की याला वीरगळ म्हणतात. मलाही हा भाग माहीत नव्हता. प्रत्येकाला कुठे ना कुठे काही ना काही वाचनात येतं, ते वाचनात आल्यानंतर ते पुढच्या पिढीपर्यंत घेऊन जाण्याचं काम हे प्रत्येक ट्रेकर्सचं किंवा व्हिडिओ बनवणाऱ्याचं असतं. अजयने खूप छान माहिती सांगितली.